25 मुंबई. मोठी बातमी. प्रकाश आंबेडकरांचं एका बाबतीत समाधान, संजय राऊतांचा दावा, वंचितने ठेवलेला प्रस्ताव मविआच्या अडचणीचा ठरणार. महायुतीमध्ये कोणताही मतभेद नाही, वंचितचे आमच्या सोबत यावं, एकत्रित निवडणूक लढवावी अशीच तीनही पक्षांची भूमिका असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले. तसेच प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने जागा वाटपासंदर्भात प्रस्ताव दिलेला आहे, त्यावर सविस्तर चर्चा झालेली आहे असंही ते म्हणाले. मात्र प्रकाश आंबेडकरांनी नेमका प्रस्ताव काय ठेवला याची माहिती मात्र संजय राऊतांनी दिलेली नाही. महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात झालेल्या बैठकीनंतर संजय राऊतांनी माध्यमांशी संवाद साधला. महाविकास आघाडीची पुन्हा 9 मार्चला वंचितसह बैठक होणार आहे. त्या बैठकीत अंतिम जागा कोणत्या, किती जागा द्यायच्या याचा निर्णय होईल. आज प्रकाश आंबेडकर यांनी जवळपास 17 जागांवरील मतदारसंघांवर चर्चा केली. आंबेडकरांनी काही जागांवर अदलाबदली करावी अशी भूमिका शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी घेतली अशी माहिती आहे. 4 पक्षांमध्ये उत्तम चर्चा झाली, 48 जागांवर चर्चा झाली. ही चर्चा सकारात्मक झाली. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेमध्ये कोणतेही मतभेद नाहीत, एकाही जागेवर मतभेद नाहीत. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित आघाडीसोबतही चर्चा झाली, त्यांनी एक प्रस्ताव दिलेला आहे, त्यावरही चर्चा झाली. आमची सर्वांची इच्छा आहे प्रकाश आंबेडकरांची वंचित आघाडी आमच्यासोबत असावी, आम्ही सर्वांनी एकत्रित निवडणुकीला सामोरं जावं हे ठरलेलं आहे.
जागा वाटपासंदर्भात कोणतेही मतभेद नाहीत, एकाही जागेविषयी मतभेद नाही. आज प्रकाश आंबेडकरजींनी त्यांच्या जागा दिलेला आहे, एक प्रस्ताव दिलेला आहे, त्या प्रस्तावावर सुद्धा चर्चा झाली आणि आमच्या सगळ्यांची भूमिका आहे की आमच्या तीन पक्षांबरोबरच प्रकाश आंबेडकरांची बहुजन वंचित आघाडी हा महत्त्वाचा घटक सुद्धा महाविकास आघाडीमध्ये आमच्याबरोबर एकत्र असावा आणि आम्ही एकत्रितपणे महाराष्ट्रात निवडणुकींना सामोरं जावं हे ठरलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.